नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या नवदुर्गा आहेत डॉक्टर जान्हवी केदारे, मुंबई. त्या नमस्कार.
नमस्कार.
महाविद्यालयीन शिक्षण करत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या त्या सक्रिय कार्यकर्त्या होत्या. शिक्षणानंतर त्यांनी कोल्हापूरमध्ये पूर्णवेळ काम केलं आणि आता मुंबईमध्ये त्या नायर हॉस्पिटल डिपार्टमेंट ऑफ सायकेट्रिस्टमध्ये अतिरिक्त प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. मानसोपचार तज्ज्ञ म्हणून अनेक ठिकाणी कार्यशाळेत त्यांचा सहभाग असतो, व्याख्यानं असतात, वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये त्यांचं लेखन असतं. त्या उत्कृष्ट वक्ते आहेत, काउन्सिलर आहेत. आपण आपल्या दर्शकांसाठी एकूण मानसोपचार हा तसा वेड्या लोकांना उपचार केला जातं, सामान्य माणसाचा काही संबंध नाही, असे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. नेमकं त्याकडे कसं पाहायला पाहिजे आपण थेट त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. जान्हवीताई, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
मला जरा प्रश्न असा पडला की तुम्ही आहे ना ॲडव्होकेट बाळासाहेब आपटे जे विद्यार्थी परिषदेचे अखिल भारतीय अध्यक्ष राहिले आणि भारतीय स्त्री शक्तीच्या संस्थापक सदस्यांपैकी एक निर्मलाताई आपटे तुमच्या आई आहे, एकुलता एक तुम्ही घरात, तर तुमच्या संगोपनाच्या वेळेला तुमच्या आई वडील तुमचं संगोपन कसं करत होते आणि तो एक ताण येत होता का की एक एका मोठ्या वकिलाची मुलगी स्त्री शक्तीचं काम करणारी त्यांची मुलगी, जरा ते जरा आम्हाला सांगा ना जरा.
<laughs> अ, मला वाटतं ताण नक्कीच येत नव्हता. म्हणजे अ, घरातलं वातावरण आमच्या अतिशय खेळीमेळीचं होतं. अ, अनेक प्रकारच्या चर्चा आणि मुख्य मी म्हणेन की अनेक प्रकारचे कार्यकर्ते घरी त्यांचं येणं जाणं होतं. अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते, मुंबईतले कार्यकर्ते, बाहेरगावचे कार्यकर्ते, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांशी गप्पा, त्यांच्या चर्चा ऐकायला मिळणं असं होतं. निर्णय स्वातंत्र्य होतं. कुठलाही निर्णय करायचा तर तो चर्चा करून मी, आई बाबा मिळून करत होतो. म्हणजे अगदी गाडी विकत घेणं असेल, घर घेणं असेल किंवा मी पुढे काय शिकायचं असा निर्णय असेल किंवा एखाद्या ट्रिपला मी जाऊ का नको असा निर्णय असेल, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही विचार विनिमय करून निर्णय घेत होतो आणि पूर्णपणे स्वातंत्र्य होतं निर्णयाचं. अ, हास्य विनोद, भरपूर हसणारं आमचं घर होतं. मला असं वाटतं त्या सगळ्याचा उलट खूप चांगला परिणाम झाला.
वेगवेगळ्या प्रकारचे कार्यकर्ते, कामाचं स्वरूप, मी दहावी झाल्यानंतर आईनी सामाजिक काम करायला पुन्हा सुरुवात करणं, यातून जर काही झालं असेल तर एक प्रेरणा मिळाली. हे सगळं कशासाठी हे दोघं करतात याचा विचार करावा असं वाटायला लागलं असं मी म्हणेन. आणि त्यातून मी मोठी झाले. याच्या बरोबरीने मी असं म्हणेन की आमचं कुटुंबही मोठं होतं. नातेवाईकांशी भरपूर संबंध आणि खूप जवळचे संबंध, सतत भेटणं, याचाही अतिशय चांगला परिणाम लहानपणापासून मी वा मोठी होत असताना झाला असं मला वाटतं. आणि त्या सगळ्यांचेच संस्कार माझ्यावरती राहिले.
ते विद्यार्थी परिषदेचं तुम्ही जे पूर्ण वेळ काम केलं त्याचा काही लाभ आत्ता तुम्ही जे सामाजिक काम करतात, नोकरी व्यतिरिक्त जे काही करतात, त्यात काही होतो का?
हो, अर्थात होतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी परिषद आपल्याला एक सामाजिक भान देते. समाजातलं वास्तव काय आहे हे समजून घेण्याची एक जाणीव आपल्यामध्ये निर्माण करते. समाजातल्या विविध प्रकारच्या लोकांशी कसं बोलायचं, कसं वागायचं, काय समजून घ्यायचं त्यांचं, हे आपल्याला आपलं काम करत असताना आपोआप कळायला लागतं. म्हणजे आपण नेहमीच विद्यार्थी परिषदेचं काम हे माणसांचं काम असं म्हणतो आणि त्यामुळे ते माणसांचं काम जे आहे तेच खरं म्हणजे माझ्या दैनंदिन कामामध्ये सुद्धा मला लक्षात येतं असं मी म्हणेन. म्हणजे आलेला रुग्ण असेल किंवा एखादा लेख लिहिताना असेल किंवा एखाद्या ठिकाणी समजा पालकांशी गप्पा मारायला मी गेलेले आहे, संवाद साधायचा असेल तर त्यावेळेला असेल, आणि डिपार्टमेंटमध्ये काम करताना सुद्धा हे जे माणसांचं काम असं जे आपल्याला विद्यार्थी परिषद शिकवते त्याचा फार उपयोग होतो. समाजातल्या विविध गोष्टींचं, समस्यांचं, त्याचप्रमाणे वास्तव स्थिती काय आहे समाजातली, स्त्रियांची असेल, घरादारातली असेल, कुटुंबांची असेल, दृष्टिकोन विविध गोष्टींकडे पाहण्याचा समाजामध्ये कसा असतो, अगदी श्रद्धास्थानं असतील, अंधश्रद्धा असतील, प्रेरणास्थानं असतील, अशा अनेक गोष्टी आपल्याला उकलतात विद्यार्थी परिषदेचं काम केल्यामुळे. आणि एका समूहामध्ये काम करण्याचीही सवय आपल्याला परिषदेच्या कामातनं होते. आपण काम करताना नेहमीच शिकत येतो की जे काही करतो आहोत ते आपण या समाजासाठी करतो आहोत, हे ही एक जाणीव मनामध्ये राहिली की आपोआप आपण जे काम करतो आहोत त्यात एक नाही म्हटलं तरी एक लीनता येते. समाजाचं इतकं मोठं दर्शन आपल्याला सतत घडत असतं वेगवेगळ्या प्रकारांनी की त्यामुळे ती लीनता मनामध्ये कायम राहते. विद्यार्थी परिषदेचा कामाचा भरपूरच उपयोग आपल्या दैनंदिन कामामध्ये आणि सामाजिक कामामध्ये होतच असतो.
आता तुम्ही अनेक वर्षे झालं मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करताय. आज समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती अनेक समस्या आहेत. तुम्हाला आपल्या समाजामध्ये अतिशय महत्वाचा मुद्दा कुठला वाटतो की ह्या विषयावरती ना काही करून सगळ्यांनी करायला पाहिजे? कारण असे विषय अनेक आहेत, पण महत्वाचं काय वाटतं?
हो, मला असं वाटतं समाजामध्ये म्हणजे समाज मन असं ज्याला म्हणता येईल ना, त्या समाज मनामध्ये खूप अस्वस्थता आहे आज, असं आपल्याला लक्षात येतं. म्हणजे ती अगदी आपल्या रोजच्या जीवनामध्ये सिग्नल तोडणं असेल एखाद्या दुचाकी वाहनाने किंवा उलट्या दिशेने येणं असेल किंवा सहजपणाने एकमेकांवर हात उगारणं असेल किंवा एखाद्या गोष्टीचं आपोआप मारामारीमध्ये रूपांतर होणं असेल किंवा कुठल्याही स्तराला जाऊन एकमेकांवर टीका करणं असेल किंवा मग मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, राजकारण आहे, ह्या सगळ्यामध्येच एक प्रकारची या समाजमनामध्ये अस्वस्थता आहे असं वाटतं. याच्यामध्ये एक भाग हा समाज धावत सुटलाय असं वाटतं, त्याला एक प्रचंड गती आहे. म्हणजे एकीकडे आपण विकासाच्या दिशेने चाललो आहोत असं आपण म्हणत असतो, पण दुसऱ्या बाजूनी हा वेगाखाली चिरडून नाही ना चाललो आपण, अशी भीती कुठे कुठे कुठेतरी मनामध्ये निर्माण होते. दुसऱ्या बाजूनी आपण खूप प्राचीन काळापासनं आपली मूलभूत भारतीय मूल्य अशी समाजामध्ये खूप रुजलेली आहेत आणि दृढ झालेली आहेत. ही जी भारतीय मूल्य आपण ज्याला म्हणतो त्या मूल्यांना जो एक रेटा आहे संपूर्ण संस्कृतीवरती, जागतिकीकरणाचा असेल, वैश्वीकरणाचा असेल, कमर्शियलायझेशनचा असेल, काय म्हणूया बाजारू वृत्तीचा असेल, या अशा अनेक गोष्टींचा जो एक रेटा आपल्या या सगळ्या मूल्य व्यवस्थेवर आपल्याला लक्षात येतो, त्याच्यामुळे जे आपले आधारस्तंभ राहिलेले आहेत, म्हणजे उदाहरणार्थ घरातली आई आहे, कुटुंब व्यवस्था आहे, एकूण पिढ्या पिढ्यांमधलं नातं आहे, म्हणजे आजोबांचं आजीचं नातवाशी असलेलं नातं असेल किंवा गुरुचं शिष्याशी असलेलं नातं असेल, अशा प्रकारची जी एक काही विशिष्ट मूल्यांवर आधारित अशी जी व्यवस्था आपल्याकडे होती त्याला धक्का तर नाही ना लागणार. आणि ह्या सगळ्या गोष्टी वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे हा विचार खरं म्हणजे मी असं म्हणेन ह्या समाजमनातली अस्वस्थता जेव्हा माझ्या डोळ्यासमोर येते तेव्हा लक्षात येते. याचं आणखी एक कारण असं मला वाटतं की थोडासा लवचिकपणा त्यामुळे समाजातला कमी होत चाललाय. म्हणजे ज्याला रेझिलियन्स म्हणतात इंग्लिशमध्ये, ज्याच्यामध्ये संकटाला तोंड देण्याची शक्ती आहे, कुठेतरी स्वतःला मुरड घालण्याची वृत्ती आहे, किंवा कुठल्याही परिस्थितीला तोंड देताना न डगमगणं आहे, किंवा भले अपयश येईल किंवा धडपडून खाली पडू पण पुन्हा एकदा जिद्दीने उभं राहण्याची जिद्द आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कमी होत चालल्यात का? आपली जी पुढची पिढी आहे ती ह्या सगळ्याला वंचित होतीये का? त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला नव्याने हे सगळं शिकवण्याची गरज आहे का असं वाटतं. आणि जो मी रेटा म्हणते आहे तो रेटा अनेक निगेटिव्ह, नकारात्मक गोष्टींकडे सुद्धा जाताना आपल्याला दिसतो. उदाहरणार्थ व्यसनाधीनता, उदाहरणार्थ कुटुंबाची बदललेली रचना, उदाहरणार्थ मुलांवरती होणारे संस्कार, ह्या अनेक गोष्टी आणि असे अनेक प्रश्न एक मनोविकार तज्ज्ञ म्हणून माझ्या डोळ्यासमोर उभे राहतात.
बरोबर.
आणि म्हणून याला मला नाव द्यावंसं वाटतं की आत्ता समाजमन अस्वस्थ आहे आणि ते स्वस्थ करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे.
तुम्ही उत्तर फार विस्ताराने आणि छान दिलं. माझ्या मनात दुसरा प्रश्न असा आहे की आपल्याकडे असं बाहेर गप्पा मारताना कोणी असं सांगतं की आजचा समाज आहे ना आत्ममग्न समाज आहे, संवेदनशीलता कमी होते आहे. आपलं निरीक्षण काय आहे?
आत्ममग्नता येत चालली आहे यात काही शंकाच नाही. याचं एक कारण मी म्हंटल तसं हा जो रेटा आहे, म्हणजे उदाहरणार्थ इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे, आत्ताचा सध्याचा अगदी शिक्षण पद्धतीमध्ये अभ्यासाची जी पद्धत आहे ती आहे, शिकवण्याची आणि शिकण्याची म्हणून जी पद्धत आहे ती आहे. ह्या सगळ्या गोष्टींमधून एक आत्ममग्नता येते. कुटुंबाची बदललेली रचना आहे ज्याच्यामध्ये आई वडील आणि मुलं आणि बहुतेकदा एक मूल, असं विशेषतः शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये तिथून बाहेर पडून शहराकडे शिकायला येणारी वाढती संख्या मुलांची, या सगळ्यामध्ये स्वतःपुरतं पाहणं आणि स्वतःच्या हिताचा विचार करणं आणि असं आत्ममग्न राहणं ही प्रवृत्ती आता खूपच वाढत चालली आहे, यात काही शंका नाही.
आणि संवेदनशीलतेबद्दल काय वाटतंय?
हा, संवेदनशीलता अगदी कमी झाली असं मी म्हणणार नाही. अनेक विषयांमध्ये संवेदनशीलता अजूनही आहेच समाजामध्ये. म्हणजे जी आत्ममग्न मुलं आपण म्हणतो आहोत किंवा आत्ममग्न झालाय समाज असं म्हणतो ना, त्याला सुद्धा कुठेतरी आपण त्यापर्यंत पोचलो तर संवेदनशीलता नक्कीच असते. म्हणजे उदाहरणार्थ मी असं म्हणेन, एखाद्या प्राण्याच्या विषयीची संवेदनशीलता असेल किंवा सहजपणाने आपल्यापेक्षा भिन्न असलेल्या व्यक्तीला स्वीकारण्याची, एखादं व्यंग असलेल्या व्यक्तीला स्वीकारण्याची संवेदनशीलता, कदाचित थोडासा शिक्षण पद्धतीतला बदलही त्याला कारणीभूत असेल, पण अशा गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नवीन पिढीचे पिढीचा विशेषतः थोडा वेगळा आणि अधिक सकारात्मक असा वाटतो. हा, आत्ममग्न असल्यामुळे ही संवेदनशीलता आपल्यामध्ये आहे याचे अनुभव किती घेतात लोक, हा वेगळा मुद्दा आहे. म्हणजे समाजामध्ये जर मिसळले, चार जणांना भेटले तर संवेदनशीलता आपल्यामध्ये आहे हा अनुभव त्यांना येईल. आत्ममग्नतेमुळे जर स्वतःच्याच विश्वात रममाण राहिले तर मग ही संवेदनशीलता आहे असं लक्षात नाही येणार.
बघा, आपल्याकडे आहे ना, सर्दी पडसं आलं की अगदी छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी डॉक्टरांकडे जायची सवय आहे, सहजता आहे कुटुंबामध्ये. पण मनोविकार तज्ज्ञांकडे जाणं हे म्हणजे कमीपणाचं लक्षण असं लोकांना वाटत असतं आणि त्यामुळं त्यात जे काही आपल्याला आहे त्रास आहे तो त्रास लोक सहन करतात, कळतच नाही त्यांना की कधी डॉक्टरांकडे जायला पाहिजे. जरा तुम्ही सांगा ना याच्यात.
सहजपणाने सर्दी खोकला झाला की आपण डॉक्टरांना भेटतो, विचारतो, बाकी काही नाही तर केमिस्टकडे जाऊन सांगतो की काहीतरी कफ सिरप दे बाबा, आणि आपण आणतो. झोप येईन अशी झाली की लोक असं जातात आणि म्हणतात झोपेची गोळी दे. आता कायद्याप्रमाणे केमिस्टला तशी ती सहजासहजी देता येत नाही, पण अशी लोकांची अपेक्षा असते की तेवढ्यापुरतं एक आपलं मी काहीतरी उपाय केले की माझा प्रश्न सुटेल. लक्षात असं येत नाही लोकांच्या की आपल्या भावभावना, आपल्या मनातले विचार हे नेहमीच प्रमाणात नसतात. कधी कधी असं होतं की मन उदास होतं. ते मन जेव्हा उदास होतं त्यावेळेला म्हणजे एखादी दुःखद घटना घडते घरामध्ये आणि मग मन उदास होतं. एखाद्या विद्यार्थ्याला अपयश येतं परीक्षेमध्ये आणि मग मन उदास होतं. हा ठीक आहे, आठवडाभर मन उदास राहील, काही दिवस उदास राहील, दिवसातले एक दोन तीन तास असं वाटेल. पण जेव्हा सलगपणाने मन उदास राहतं, दुसरं काही करण्यात रसच उरत नाही असं होतं, त्यावेळेला कुठेतरी हे जे उदास राहणं आहे ते त्याची मर्यादा ओलांडतं, त्याची तीव्रताही वाढते आणि त्याचा त्या माणसाच्या संपूर्ण जीवनावर परिणाम व्हायला लागतो. म्हणजे मग कशात लक्ष नाही, त्यामुळे मग जाऊ दे, आज आंघोळ तरी कशाला करू, जेवू तरी कशाला, कामावर तरी कशाला जाऊ, कॉलेजला तरी कशाला जाऊ, असं करत करत त्या माणसाचं आयुष्य खूपच बिघडून जातं असं आपण म्हणूया. आणि जेव्हा असं होतं तेव्हा खरं म्हणजे हा मानसिक विकार असतो.
आपल्या भावभावना आणि डिप्रेशन सारखा आजार आलेल्या माणसाच्या मनात असलेल्या भावभावना याच्यामध्ये खरं म्हणजे फरक काही नसतो ना. उदास कोणालाही वाटतं, तसंच जो मनोविकार आणि ग्रस्त आहे त्यालाही वाटतं. पण हा जो फरक आहे की काही काळ उदास वाटणं हे नॉर्मल आहे आणि खरं म्हणजे जास्त काळ जर उदास वाटत राहिलं तर तो एक आजार आहे, हे समाजात अनेकांना माहीत नाही. म्हणजे हा अज्ञान हा एक भाव आहे, भाग आहे ज्याच्यामुळे मनोविकार विकार तज्ञांकडे लोक येत नाही. दुसऱ्या बाजूने असं आहे की अनेक गैरसमज आहेत. मनोविकार तज्ञाकडे गेलं की याचा अर्थ वेड लागलं.
होय.
अगदी खरं सांगायचं तर मनोविकार तज्ञ कोणालाच वेडा म्हणत नाही. ह्याचं कारण जे काही आहे तो झालेला आजार आहे. म्हणजे आम्ही नेहमी विचारतो की हे मन आहे तरी कुठे?
हम्म.
असं सहजपणे पणाने बोलताना आम्ही अनेकांना विचारतो. म्हणजे अगदी कॉलेजच्या विद्यार्थ्यांना विचारतो, जेव्हा वृद्धांसाठी मी काही सेशन घेते तेव्हा विचारते मी, किंवा अगदी समोर बसलेल्या रुग्णाला पण विचारते. मग मग मी विचारते कुठे आहे ते, या हृदयामध्ये आहे का या मेंदूमध्ये आहे? मग विचार करून लोक सांगतात की नाही, बहुधा मेंदूमध्ये आहे, हृदयात तर असू शकत नाही मन. त्यामुळे जर मेंदूमध्ये मन असेल तर याचा अर्थ मेंदूची अनेक कार्य आहेत ना, म्हणजे श्वासोच्छ्वास हे सुद्धा मेंदूचं कार्य आहे, पचन करणं हे सुद्धा मेंदूचं कार्य आहे, हातपाय हलवणं हे पण मेंदूचं कार्य आहे. त्याचप्रमाणे मनाची सगळी कार्य करणं हेही मेंदूचं कार्य आहे. त्यामुळे ज्या वेळेला आपण म्हणतो मनाला आजार झाला तेव्हा खरं म्हणजे मेंदूतल्या कुठल्या तरी कार्याला आजार झालेला आहे. मेंदूत शेवटी आपल्या मनात निर्माण होणारे विचार, भावना आणि आपलं वागणं हे सगळं संतुलित ठेवत असतात आणि नियंत्रणात ठेवत असतो. त्यामुळे यातल्या कशामध्ये तरी असंतुलन झालं, नियंत्रणात बिघाड झाला, मेंदूतल्या कुठल्या तरी सिस्टीम मध्ये गडबड झाली की मग आपल्याला मनोविकार होतो. आणि मग त्याला कोणी वेड लागलाय असं म्हणत नाही, तो शेवटी आजार आहे. एकदा आपल्या लक्षात आलं ना की हे जे काही घडतंय ते आजार आहे, की मग त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आपोआप बदलतो.
जान्हवीताई, मला मी सहज आपल्या आता गप्पात श्यामची आईच्या पुस्तकातला एक संदर्भ आठवला. मग ती श्यामला म्हणते की अरे बाळा, तू साबण जे आहे ना, अंगाला घाण लागली की तू साबण वापरतोस, पण कधी असा विचार केला का मनाला घाण लागल्यावर काय करतोस रे? असं मनाला घाण लागणं ह्या विषयामध्ये काय करायला पाहिजे बरं सांगा.
बरोबर. अ, खूपच चांगली उपमा तुम्ही दिलीत त्याला. अ, मनाला घाण लागते म्हणजे काय होतं, तर मी असं म्हणेन मनामध्ये येणारे विचार, मनामधल्या भावना आणि त्यामुळे आपलं वागणं ह्याच्यामध्ये बदल होतो आणि मग वेगवेगळ्या मनोविकारांची लक्षणं दिसायला लागतात. उदाहरणार्थ मगाशी जे उदाहरण दिलं तसं डिप्रेशन किंवा उदासपणा, अतिचिंता, सतत चिंता वाटत राहणं आणि काही काही वेळेला विचित्र विचित्र मनामध्ये विचार येणं, अशा विविध प्रकारचे मनोविकार होऊ शकतात. जेव्हा अंगाला साबण लावून आपण स्वच्छ करतो तेव्हा शरीर स्वच्छ होतं, तसंच मन स्वच्छ म्हणजे बरं जर करायचं असेल या मनोविकारांपासनं तर आपल्याला त्याच्यासाठी साबण शोधायला लागेल योग्य. आणि तो साबण म्हणजे काय आहे, म्हणजे जसं कोणाला तरी चंदनाचा सुगंध असलेला आवडतो, कोणाला तरी गुलाबाचा सुगंध असलेला साबण आवडतो, तसं कोणाला सायकोथेरपी म्हणजे मानसोपचार असा उपचार करता येईल, कोणाला गोळ्या औषध गोळ्या असा उपचार करता येईल, कोणाला ईसीटी किंवा इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी किंवा ज्याला शॉक देणं म्हणतात, ज्याची अनेकांना मनामध्ये भीती वाटते, अशा प्रकारचा उपाय करता येईल. आणि असे अनेक नवीन येणारे उपाय सुद्धा आहेत जे आपल्याला वापरता येतील. त्यामुळे त्या त्या सुगंधाचा साबण त्या त्या मनावरती वापरला की ते स्वच्छ होईल असं मला वाटतं.
आता माझ्या मनात एक शेवटचा प्रश्न, असं म्हटलं जातं सगळीकडे की आपल्याकडे म्हणजे भारतीय समाजामध्ये मनोविकार तज्ज्ञांची जितकी गरज आहे ती गरज म्हणजे सध्या भागवली जात नाही, फार मोठी गॅप आहे. म्हणजे साधारणपणे किती लोकांना एक डॉक्टर असला पाहिजे, आपल्या देशातली ही आकडेवारी काय आणि यासाठी काय करायला पाहिजे जरा सांगा बरं.
मला वाटतं किती आहे त्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की शंभर पैकी ऐंशी लोकांपर्यंत आपण पोहोचत नाही.
बापरे,
हे समजणं आणखी सोपं आहे.
हो, हे अगदी बरोबर.
म्हणजे साधारण शंभर जर लोक असतील ज्यांना मानसिक विकार आहे तर त्यातल्या वीस जणांपर्यंत कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचे उपचार पोचू शकतात, ज्यामध्ये मनोविकार तज्ञ म्हणजे सायकियाट्रिस्ट आणि मानसोपचार तज्ञ म्हणजे सायकॉलॉजिस्ट हे दोन्ही मिळून मी सांगते बरं का, म्हणजे केवळ औषधोपचार करणारे नाहीत, बाकी जे वीस आहेत ना त्यांच्यापर्यंतच फक्त आपण पोचतोय, इतकी मोठी गॅप आहे असं मी म्हणेन.
हो हो हो.
आणि त्यामुळे खरं म्हणजे मनोविकार तज्ञ खूप मोठ्या प्रमाणावर, सायकॉलॉजिस्ट हे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला हवे आहेत आणि जितके लोक ते शिकतील, त्यामध्ये प्रावीण्य निर्माण करतील, ते खूपच आवश्यक आहे आपल्या समाजाच्या दृष्टीने. सायकियाट्रिस्ट सुद्धा विविध ठिकाणी जाऊन काम करणारे, छोट्या शहरांमध्ये, जिल्हा ठिकाणी, तालुका ठिकाणी असे जितके सायकियाट्रिस्ट आणि सायकॉलॉजिस्ट उपलब्ध होतील तितका अधिक समाजापर्यंत आपण पोहोचू शकू आणि मनोविकारांना चांगला सामना देऊ शकू असं मला वाटतं. आणि याच्या बरोबरीनेच अर्थातच मानसिक आरोग्य वाढावं ह्याच्यासाठी सलग प्रयत्न करत राहणं यातनं सुद्धा मनोविकार कमी होण्यासाठी नक्की उपयोग होऊ शकतो.
जान्हवीताई, आपण आमच्यासाठी वेळ दिलात आणि दर्शकांना आमचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
धन्यवाद.